भाजप सरकारचा आणि या निवडणूक आयोगाचं हे दोघीची संगनमत करून आणि या राज्याचे माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांच्या मर्जीप्रमाणे हे थेट आरक्षण अगोदरच मॅप झालेलं आहे आणि याला कोणी नसून ही निवडणूक आयोग भाजप सरकारची रखेल आहे आणि संविधानावर घाला घालण्याचं काम जर कोणी करत असेल, ही भाजप सरकार करत आहे. कारण की 2012 या महापालिकेच्या निवडणुकीत ओबीसी साठी आरक्षित 22 जागा होत्या, 17 मध्ये 22च होत्या. 0.27 प्रमाणे याही वेळेस 22 जागा आरक्षित पाहिजे. तर या नांदेड महापालिकेनं तसं न करता या निवडणूक आयोगानं हे भाजपाचं शासन म्हणजे हुकुमशहाचं शासन आहे आणि यावेळेस 21 जागाची राखीव ही ओबीसी साठी तरतूद करण्यात आलेली आहे. ही ओबीसीवर अन्याय करणारी आहे आणि निश्चितपणे आम्ही येणाऱ्या काही दिवसातच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीने हायकोर्टात दाद मागू आणि वेळप्रसंगी आम्ही जशा तसं.